हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आदिती किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कैरीचा मुरब्बा बनवणार आहोत. तर तुम्ही आवळ्याचा मुरब्बा बरेचदा खाल्ला असेल, तर आज आपण कैरीचा सुद्धा मुरब्बा बनवणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तर एकदा नक्की करून पहा. तर इकडे मी ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या जवळपास 10 ते 12 कैऱ्या आहेत आणि ह्या कैऱ्या वेगवेगळ्या झाडाच्या आहेत, म्हणजेच एकसारख्या कैऱ्या नाही आहेत. कोणती याच्यामधील आंबट आहे तर कोणती याच्यातील गोडसुद्धा आहे. तर आपण कुठलीही कैरीचा मुरब्बा बनवण्यासाठी वापरू शकतो. कैऱ्या आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर चाकूने किंवा कटरच्या साहाय्याने तुम्ही वरचे साल काढून घेऊ शकता. तर आपल्याला पूर्ण कैऱ्याचे साल काढून घ्यायचे आहेत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. पूर्ण कैऱ्याचे साल काढून झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एवढे सारे साल बाजूला निघालेले आहेत. तर आपण ह्या कैऱ्या आता कट करून घेऊया. याचे छोटे छोटे आपण तुकडे करून घेणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. मीडियम साईजमध्ये आपल्याला याचे तुकडे असे करून घ्यायचे आहेत. तर मी पूर्ण कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या कैऱ्या उकडून घेणार आहोत. तर इथे आपण स्टीलची कढई वापरणार आहोत. तर मोठी कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये ह्या कैऱ्या टाकून घेऊया. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी 2 तांबे पाणी घातलेलं आहे. आपण ह्या कैरीपासून पन्हंसुद्धा बनवणार आहोत. याच व्हिडिओमध्ये आपण कैरीचं पन्हंसुद्धा पाहणार आहोत. तर ह्या कैऱ्या आपण 2 तांबे पाणी घालून उकडण्यास ठेवूया आणि कैरी आपल्याला छान अशी मऊ होईपर्यंत उकडून घ्यायची आहे.
कैरी आपली उकडलेली आहे. 5 मिनिट मी गॅसवर कैरी उकडण्यास ठेवलेलं आहे. तर कैरी छान उकडलेली आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया आणि हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण अशी एक चाळणी घेणार आहोत आणि त्या चाळणीमध्ये पूर्ण पाणी साईडला काढणार आहोत आणि कैरी साईडला काढणार आहोत. आणि पाणी निचरून झाल्यानंतर या पाण्यापासून आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. तर हे पाणी पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर हाताला चटका बसण्याची शक्यता आहे. म्हणून पूर्ण पाणी थंड झाल्यानंतर आपण पाणी साईडला करून घेतलेलं आहे आणि कैरी साईडला करून घेतलेली आहे. त्यानंतर या पाण्यापासून आपण कैरीचं पन्हं बनवत आहोत. तर त्यामध्ये मी इथे बर्फ घातलेला आहे. तर बर्फ घातल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ घालायचं आहे आणि साखर घालायची आहे. तर मी एका छोट्या वाटीने 3 वाट्या साखर घातलेली आहे. कैरी जर जास्त आंबट असेल तर आपण साखर वाढवूसुद्धा शकतो आणि कैरी जर कमी आंबट असेल तर साखर थोडी कमीसुद्धा टाकू शकतो. आणि याला पूर्ण ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर विरघळून घ्यायची आहे. तर एकदम चविष्ट असं कैरीचं पन्हं आपण बनवलेलं आहे. तर हे कैरीचं पन्हं पिण्यासाठी आता तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असं दिसत आहे.
उन्हाळ्यामध्ये
कैरीचं पन्हं नक्कीच प्यावं, जेणेकरून आपल्याला उन्हाची उष्णता एवढी जाणवणार नाही आणि पोटाला सुद्धा थंडावा मिळेल. तर तुम्ही पाहू शकता हे कैरीचं पन्हं छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया.
तुम्ही सुद्धा
तुमच्या घरी अशा प्रकारे कैरीचं पन्हं करून त्याचा स्वाद नक्कीच घ्या
आणि कमेंटमध्ये नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली आहे ते.
आता हे जे उकडलेली कैरी होती ती आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायची आहे आणि याच्यामधील पाणी आपण काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण साखर घालणार आहोत आणि याचा मुरब्बा तयार करणार आहोत, कैरीचा मुरब्बा. तर इकडे मी मोठ्या वाटीने 2 वाट्या साखर घेतलेली आहे. ह्या कैऱ्या वेगवेगळ्या झाडाच्या असल्यामुळे याच्यामधील काही कैऱ्या आंबट होत्या तर काही कैऱ्या गोड होत्या, त्याच्यामुळे मला साखर थोडीशी जास्त घ्यावी लागली आहे. जर कैऱ्या गोड असतील तर साखर थोडी कमी टाकली तरी चालेल.
आणि आपण कुठल्याही कैरीचा मुरब्बा बनवू शकतो. तर हा कैरीचा मुरब्बा जवळपास एक वर्षभर फ्रीजमध्ये ठेवला तर व्यवस्थित राहतो. याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण याचं पाक, साखरेचा पाक होईल आणि घट्ट होईपर्यंत आपल्याला असं हलवत राहायचं आहे आणि पूर्ण छान असं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, राहायचं आहे, जेणेकरून खाली चिटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
सतत हलवत
जर खाली चिटकलं तर कडसर असा त्याचा स्वाद होईल आणि आपला मुरब्बा खराब होईल, त्याच्यामुळे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलर त्याला आलेला आहे, पिवळसर दिसत आहे. मी हा मुरब्बा 10 मिनिटं असाच हलवत शिजून घेतलेला आहे आणि बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा त्याचा रंगसुद्धा आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपल्याला हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. खूप सारा हा मुरब्बा तयार झालेला आहे. तर मी एका ताटामध्ये आणि एका मोठ्या वाटीमध्ये मुरब्बा काढून घेतलेला आहे आणि थंड करण्यास ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा त्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. तर आता आपण हे स्टोअर कसा करायचा ते पाहूया, जेणेकरून आपला मुरब्बा खूप दिवस टिकेल आणि त्याला छान असा स्वादसुद्धा राहील. तर कैरीचा मुरब्बा आपला पूर्ण थंड झालेला आहे. तर मी इकडे एक प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मुरब्बा स्टोअर करून आपण ठेवू शकतो. फ्रीजमध्ये एक वर्षभर मुरब्बा हा व्यवस्थित राहतो, चवसुद्धा जशीची तशी राहते आणि मुलं, लहान मुले म्हणा मोठीसुद्धा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात. याला पोळी लावून सुद्धा आपण खाऊ शकतो.
तर हा पूर्ण मुरब्बा मी डब्यामध्ये घालून ठेवणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.